रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या एकोणसत्तरव्या वर्धापन दिन महाडच्या क्रांतीभूमीत सोमवारी झाला. या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमासाठी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले हे महाड येथे आले होते. यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची सदिच्छा भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, बिपिन महामुणकर, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, पनवेल शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे, माजी नगरसेवक अजय बहिरा, माजी जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव, केदार भगत, रुपेश नागवेकर, प्रीतम म्हात्रे, प्रशांत मोरबाळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
Republican Party of India Athawale गट या आपल्या आर पी आय पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आज महाडमध्ये अतिशय चांगला असा महामेळावा होत आहे. आठवले साहेबांचं नेतृत्व हे गेले कित्येक वर्ष आम्हाला रायगडवासियांना सुद्धा अतिशय महत्त्वाचं ठरलेलं आहे. प्रत्येक वेळेला, प्रत्येक निवडणुकीला बऱ्याच वेळा ते आमच्याकडे येत असतात. जरी आले नाही तरी त्याचा पाठिंबा ते आम्हाला देत असतात आणि आम्हीसुद्धा वेळोवेळी त्यांच्याकडं जात असतो. तर असा एक अतिशय छान सुंदर असा महाडमध्ये प्रोग्राम होत आहे. त्यानिमित्तानं आम्ही मी रामशेठ ठाकूर म्हणून, वाय टी देशमुख, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, आमचे जिल्हा सरचिटणीस वगैरे सर्व पक्षाचे पदाधिकारी इथं आम्ही आलो. साहेबांना शुभेच्छा आम्ही दिल्या. आता हे पुढे होणारा प्रोग्राम आमचे जिल्हाध्यक्ष, सरचिटणीस वगैरे जे आहेत ते सर्व कार्यकर्ते थांबणार आहेत. मला फक्त दोन प्रोग्राम आणखीन खारघरमध्ये असल्या कारणानं मला जावं लागत आहे, पण साहेबांना शुभेच्छा दिल्यात. हा वर्धापन असाच वर्षोनुवर्ष, शतको वर्ष चालू राहावा आणि आर पी आयची भरभराट व्हावी. भारतीय जनता पक्ष आणि आर पी आय यांची जो एकदम छान अगदी जमलेला आहे संबंध, हे असेच राहावेत अशा प्रकारची देवाकडे मी प्रार्थना करतो आणि आम्ही एकत्र बसून मोदीजी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, फडणवीस साहेबांनी काम करत आहोत.